नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सोडा न वापरता सुद्धा एकदम टम फुगलेली कुरकुरीत खुसखुशीत अशी बटाटा भजी बनवून घेणार आहे. तर आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की ती किती कुरकुरीत झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. आणि मी तुम्हाला फोडून दाखवलं तेव्हा त्यातनं कसं एक क्रंचसारखा एक आवाज निघाला. सोबतच आपण हिरवी चटणी कशी बनवायची हे सुद्धा आपण इथे बघणार आहे. बटाटा भजी म्हटलं की त्याबरोबर चटणी बनवली जाते, तर हिरवी चटणी बनवून घेणार आहे. तर चला पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं मी इथे अर्धा चमचा ओवा हाताने चोळून घ्यायचा, त्यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे, अगदी थोडीशी आपल्याला लाल तिखट यामध्ये घालायचं आणि एकदम चिमूटभर आपल्याला यामध्ये ना हळद घालायची. हळद आपल्याला जास्त घालायची नाही, कारण हळदीमुळे काय होतं, भजी पटकनी नरम पडतात आणि कुरकुरीत होत नाही. आणि आता आपल्याला इथे सोडा वापरायचा नाही, तर अगदी चिमूटभर मी इथे फुलखार घातलेला आहे. फुलखार म्हणजे जो पापडाचा खार असतो ना, तो फा पापड खार आपल्याला यामध्ये चिमूटभर घालायचा. त्यानंतर ना चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं आपल्याला यामध्ये लिंबू पिळायचं आणि पाणी घालून आपल्याला हे चांगलं इथे आपल्याला हलवून घ्यायचं. तर ही झाली आपली सगळ्यात महत्त्वाची स्टीप स्टेप आपली इथे झालेली आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे आज तांदळाचं पीठ वगैरे आपण काहीच वापरणार नाही, फक्त आपण इथे बेसन पीठ वापरणार आहे. चमच्याने आपल्याला इथे चांगलं असं एका साईडने मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही भजी किती प्रमाणात बनवणार आहे त्यानुसार तुम्ही पिठाचं प्रमाण इथे घेऊ शकता. चमच्याने पीठ आपण व्यवस्थित खलून घेतलेले आहे. झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच पीठ इथे भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, हिंग आपल्याला त्यामध्ये थोडासा घालून घ्यायचा आहे आणि एक चमचा आपण ला चिंचेची आंबट गोड जी चटणी असते ती आपल्याला यामध्ये घालायची आणि भरपूर अशी आपल्याला इथे कोथिंबीर इथे घालून घ्यायची आहे. मीठ मात्र आपल्याला इथे चवीप्रमाणे घालायचं आहे, कारण चिंचगुळाची जी चटणी आपण घातली आहे ना त्यामध्ये मिठाचं प्रमाण नक्की असतं. थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगली बारीक अशी पेस्ट आपल्याला चटणीची इथे करून घ्यायची. चटणी बनवून आपली इथे तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपण इथे बटाट्याच्या चकल्या बनवून घेणार आहे. आता बटाटा भजी बनवताना शक्यतो बटाट्याच्या पातळ चकल्या अशा बनवून घ्यायच्या नाही किंवा जाडसुद्धा बनवून घ्यायच्या नाही. सुरीचा वापर करायचा. चकली पाडण्यासाठी आपल्याला चकलीची जी आपल्याला किसणी असते त्या किसणीचा वापर अजिबात करायचा नाही. किसणीमुळे चकल्या खूप पातळ पडतात आणि भजी तितकीशी आपली चांगली होत नाही. तर इथे वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये बटाटे चांगले धुवून घ्यायचे. चकल्या पाडताना आपल्याला चकल्या ह्या पाण्यामध्येच लगेच पाण्यामध्ये टाकायच्या, म्हणजे त्या काळ्या होणार नाही आणि ज्या त्यावरती जो पांढरट भाग असतो तो सुद्धा पाण्यामध्ये निघून जातो. तर इथे बघू शकता जास्त पातळ नाही आहे, जास्त जाडसुद्धा नाही आहे, एकदम व्यवस्थित अशा आपण इथे बटाट्याच्या चकल्या पाडून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि आता पंधरा ते वीस मिनटं आपल्याला पाण्यामध्ये तशाच ठेवल्या होत्या. बघू शकता एकदम अशा कडक झालेल्या चकल्या. त्यानंतरनं जेव्हा आपल्याला भजी बनवायची आहे तेव्हा डायरेक्ट पाण्यातून काढून पिठामध्ये चकली अजिबात बुडवायची नाही, तर अशा साईडला काढून थोड्याशा सुकवायला ठेवायच्या. त्यामुळे पिठाचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित चकलीला चिटकलं जातं आणि मग आपली भजी चांगली कुरकुरीत आणि टम फुगतात. आता इथे तेलामध्ये एकदम गरम झालेलं एक चमचा तेल घालून चांगलं फेटून घ्यायचं. त्यानंतर इथे तेल तापायला ठेवलं होतं. भज्यांबरोबर खाण्यासाठी हिरव्या मिरच्यासुद्धा आपण इथे तळून घेतलेल्या आहे आणि इथे चांगलं तेल तापलेलं असतानाच गॅस मात्र जेव्हा आपण भजी तेलामध्ये सोडणार आहे तेव्हा गॅस मोठाच ठेवायचा. त्यामुळे काय होतं, भजी पटकन तेलातून वरती येतात आणि चांगले टम फुगली जातात, त्याला एक क्रंच आणि कुरकुरीतपणा चढतो. तेलामध्ये जितकी बसतील तेवढीच भजी आपल्याला इथे त्यामध्ये सोडून घ्यायची. बघू शकताय छान अशी टम फुगली गेलेली. खालच्या साईडने सोनेरी कलर आला की तळली गेली की मग आपल्याला उलटी करायची आणि दोन्ही साईडनी चांगली भजी इथे आपल्याला तळून घ्यायची. तर बघू शकता टम फुगलेली आहे, तेलकट अजिबात नाही, तेलात असताना सुद्धा ती तेलकट वाटत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघता क्षणी तिला कुरकुरीतपणा किती आलेला आहे हे लगेच समजतो. व्यवस्थित तेलातून बाहेर काढून घेताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, मग आपली भजी तेलातनं काढून घ्यायची. त्यामुळे भजी तेलकट अजिबात होत नाही. याच पद्धतीने आपण इथे राहिलेली बाकीची भजीसुद्धा अगदी तशाच पद्धतीने आपल्याला इथे करून घ्यायची. मस्त असा पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम असा चहा बरोबर खाण्यासाठी कुरकुरीत अशी खुसखुशीत सगळ्यांना आवडणारी बटाट्याची भजी आज आपण इथे बनवून घेतलेली आहे. एकदम छान अशी झालेली आहे, बघू शकता तेलकट नाही झालेली, मस्त अशी टम फुगली गेलेली आणि आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की ती किती छान झालेली आहे. आता हेच भजं मी तुम्हाला इथे फोडून सुद्धा दाखवते. बघू शकता आतमधनं छान अशी जाळी पडलेली आहे, वरून छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. सोबतच तळलेल्या मिरच्या आणि हिरवी अशी चटणी आपण इथे बनवून घेतलेली आहे भज्यांबरोबर. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, पण खास एक टिप मी यामध्ये दाखवलेली आहे ती म्हणजे पापड खाराची. तर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.